नमस्कार मंडळी, SHEGAON LIVEमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघूया आजचे राशी भविष्य, आजचे विस्तृत हटके आणि राशी भविष्य. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. सुरुवातीला बघूया मेष रास. मेष राशीवाले आज एखाद्या चित्रपटातील नायकाप्रमाणे प्रकाश ज्योतात येणार आहात. तिथे जाल तिथे तुमच्या बोलण्याचा व तुमच्या कामाचा आणि अगदी चालण्याचा ढंगाचाही लोकांवर प्रभाव पडणार. सकाळपासून ऊर्जा प्रचंड असेल. काम करण्याची गती जणू बुलेट ट्रेनसारखी वाढेल. सहकाऱ्यांना प्रेरणा द्याल. वरिष्ठांच्या मनात विश्वास निर्माण कराल. प्रेमसंबंधात छोट्या छोट्या रुसव्या फुगव्याला जागा मिळेल, पण तुमचा जिव्हाळा आणि गोड बोलणं नात्यात पुन्हा रंग भरणार. आर्थिक बाबतीत दिवस थोडा हलका फुलका राहील. मोठ्या व्यवहारापेक्षा छोटे फायदे हाताशी येतील. आरोग्य उत्तम राहील, पण उत्साहात जरा जास्तीचा ताण येऊ नको येऊ देऊ नका. वृषभ रास. वृषभ राशीवाल्यांसाठी आजचा दिवस म्हणजे साजरी केलेली पर्वणीच. सकाळी एखादी आनंदाची बातमी कानावर येईल, ज्यामुळे संपूर्ण दिवस रंगतदार होईल. कामात स्थैर्य मिळेल. नवीन प्रकल्प हाती घेण्याची संधी येईल. घरात एखादी छोटीशी खुशाली येईल. पाहुणे, सण समारंभ असा माहोल तयार होईल. मित्रासोबत आनंदी क्षण रंगतील. प्रेमाचा जिव्हाळा, पैशात समाधान आणि मान समा मनात समाधान अशी त्रिसूत्री सूत्र आज तुमच्या जीवनात चालेल. फक्त आरोग्याबाबत गोड पदार्थाचा मोह आवरावा, नाहीतर पुढे त्रास संभवतो. मिथुन रास. मिथुन राशीवाल्यांनी आज तुमच्या बोलण्याची जादू चोहीकडे झळकणार आहे. तुम्ही बोलाल आणि लोक ऐकत राहतील, जणू मंत्रमुग्ध झालेत अशा नजरेने पाहतील. कामाच्या ठिकाणी तुमचं लॉजिक, तुमच्या कल्पना, तुमची मते मान्य केली जातील. प्रवासांचे योग आहेत. विशेषतः छोटे परंतु आनंददायी प्रवास. नवीन ओळखी हो जुळतील. जुन्या मित्राशी थेट भेट होईल. प्रेमात थोडीशी खोडतका आहे. थोडासा रोमॅन्टिक अंदाज असेल. पैशाबाबत खर्च वाढेल, पण आनंदाची आनंदासाठी केलेला खर्च खटकणार नाही. आरोग्य चांगले राहील. उत्साह टिकून राहील. कर्क रास. कर्क राशीवाल्यांसाठी आजचा दिवस म्हणजे एक मोठं मिक्स मॅक. सकाळीच काहीशी गडबड, ताणतणाव जाणवेल, पण दुपारनंतर परिस्थिती तुमच्या बाजूने वळण घेईल. घरातील जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील, त्यातून थकवा जाणवेल, पण त्याचवेळी कौतुकही मिळेल. कामाच्या ठिकाणी थोडा वेळ लागेल, पण प्रयत्नानंतर यश निश्चित आहे. आर्थिक बाबतीत फार मोठा लाभ नाही, पण लहान लहान फायदे मिळत राहतील. प्रेमसंबंधात थोडा रुसवा फुगवा होईल, पण शेवटी नातं गोडसरच होईल. आरोग्याच्या दृष्टीने थकवा, डोकेदुखी त्रासदायक ठरू शकते.
सिंह रास. सिंह राशीवाल्यांनी आज तुम्ही म्हणजे स्टेजवरचा छोटा स्टॉपर. जिथे जाल तिथे लोकांच्या नजरा तुमच्याकडे वळतील. आत्मविश्वास इतका भरलेला असेल की एखादं अवघड कामसुद्धा तुम्ही सहज करून दाखवाल. ऑफिसमध्ये तुमच्या कल्पनांना दाद मिळेल. व्यवसायात नवे डील्स मिळतील. प्रेमसंबंधात हळूवार गोडवा असेल. तुमचा स्वभावच प्रिय व्यक्तीला आनंदी ठेवेल. पैशाची चांगली आवक राहील. खर्चावर नियंत्रण राहील. आरोग्य उत्तम राहील. मन आनंदी राहील. कन्या रास. कन्या राशीवाल्यासाठी आजचा दिवस म्हणजे थोडा परीक्षेचा काळ. मनात असंख्य विचारांची गर्दी होईल. निर्णय घ्यायला कठीण जाईल. ऑफिसमध्ये तुमचं काम कौतुकास्पद असेल, पण त्याचवेळी छोट्या छोट्या वादांना तोंड द्यावं लागेल. संयम ठेवा. परिस्थिती तुमच्याच बाजूने वेळे वळेल. प्रेमसंबंधात गैरसमज निर्माण होऊ शकतो, म्हणून जास्त न बोलता थोडं ऐकण्याचा प्रयत्न करा. पैशाबाबत दिवस स्थिर राहील. आरोग्य उत्तम, पण मानसिक ताण वाढू शकतो. तूळ रास. तूळ राशीवाल्यांसाठी आजचा दिवस म्हणजे हसरा आणि आनंदी. मित्रमंडळीसोबत धमाल, कुटुंबात आनंद आणि कामात यश, सगळे एकदम झकास. नवीन डील्स, नवीन संपर्क, नवीन ओळखी जुळतील. प्रेमात नातं अजून घट्ट होईल. एखाद्या सरप्राईज मिळण्याची शक्यता आहे. पैशाबाबत दिवस चांगला, आवक वाढेल, आरोग्य उत्तम राहील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीवाल्यांनो, आजचा दिवस थोडा सिरियस मोडमध्ये आहे. लहान सहान गोष्टीवरून वाद होऊ शकतात, म्हणून शांत राहणं गरजेचं आहे. कामात अडथळे येतील, पण शेवटी तुमचा हट्ट आणि तुमचं प्रयत्नशीलपण विजय मिळवून देईल. एखादा थोडा तणाव असेल, पण संध्याकाळी वातावरण निवळेल. पैशाच्या बाबतीत फार मोठे उतार चढाव नाहीत. आरोग्याकडे लक्ष द्या. थोडीशी थकवा, पोटदुखी त्रास होऊ शकते. धनुरास. धनुराशीवाल्यांसाठी आजचा दिवस फास्ट ट्रॅकवर. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ खुश होतील. तुमच्या कल्पनांना मान्यता मिळेल. बिझनेसमध्ये नवीन प्रोजेक्ट, नवीन भागीदार मिळतील. प्रवासाचे योग आहेत आणि तो फायदेशीर ठरेल. प्रेमात रोमांचचा नवा रंग येईल. पैशाबाबत दिवस लाभदायक, आरोग्य उत्तम. मकर रास. मकर राशीवाल्यांसाठी आजचा दिवस म्हणजे फेस्टिवल मूड. घरात आनंदाचे वातावरण राहील. एखादा पाहुणा, एखादी चांगली बातमी, एखादं छोटं सेलिब्रेशन होईल. कामात स्थैर्य राहील. नवं काम सुरू करण्याचा योग. पैशाबाबत दिवस स्थिर राहील. आरोग्य चांगले राहील. कुंभ रास. कुंभ राशीवाले आज थोडं रोलर कोस्टर अनुभवतील. सकाळी थोडा गोंधळ, दुपारी सुधारणा, संध्याकाळी समाधान. पैशाबाबत थोडी अडचण, पण मित्रांचा आधार मिळेल. प्रेमसंबंधात छोट्या गैरसमजाला जागा मिळेल. आरोग्याकडे लक्ष द्या, थोडं रिलॅक्स व्हा. मीन रास. मीन राशीवाल्यांसाठी आजचा दिवस गोड गोड क्षणाचा. कामात समाधान, घरात आनंद, प्रेमात सरप्राईज. पैशाची आवक चांगली राहील. एखादी शुभवार्ता कानावर येईल. आरोग्य उत्तम राहील. मन प्रसन्न होईल.
धन्यवाद. माहिती चांगली असल्यास SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, कॉमेंट जरूर करावी. धन्यवाद.